VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. nagpur जिल्ह्यातील महादुला नगरपंचायत येथे काँग्रेसवर विश्वास दाखवत माजी मंत्री sunil kedar यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जवळपास 400 भाजप कार्यकर्त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश घेत सत्ताधारी भाजपला जोरदार धक्का दिला. काँग्रेस नेता sunil kedar हे मध्यंतरी 12 दिवस एका प्रकरणामध्ये तुरुंगात राहिल्यानंतर त्यांचे राजकीय अस्तित्व संपले आहे म्हणणाऱ्या भाजप नेत्यांना हा काँग्रेसचा प्रवेश फार मोठा हादरा असल्याचे बोलले जाते. महादुला नगरपंचायत अंतर्गत येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हा कार्यक्रम पूर्वनियोजित होता, परंतु रत्नदीप रंगारी यांचा कार्यक्रम येथे होऊ नये यासाठी भाजप नेत्यांनी रत्नदीप रंगारी यांच्यावर दबाव आणून हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आणि कार्यकर्ता मेळावा भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये घेण्यासाठी पोलिसांच्या माध्यमातून दबाव आणल्याचे बोलले गेले. ऐन वेळेवर भाजप अनुसूचित जाती युवा मोर्चाचा मेळावा स्थानिक आमदार chandrashekhar bawankule यांनी छत्रपती चौकात घेतल्याने काही काळ तणाव निर्माण होतो की काय असे चित्र होते, परंतु आगामी विधानसभा, लोकसभा आणि महादुला नगरपंचायत निवडणुका बघता भाजपा आणि काँग्रेस अशा पद्धतीने आमने सामने येतील असे चित्र निर्माण झालेले आहे. आज एकीकडे विधान परिषद सदस्य chandrashekhar bawankule यांच्या उपस्थितीमध्ये अनुसूचित जाती युवा मोर्चाचा मेळावा बैठक याच चौकामध्ये झाली. मात्र या कार्यक्रमामध्ये उपस्थिती ही 200च्या आसपास होती, तर काँग्रेस नेता sunil kedar यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या काँग्रेस कार्यकर्ता मेळाव्यामध्ये जवळपास 400 नागरिकांनी भाजपला सोडचिठ्ठी देत काँग्रेसचा पंजा हाती घेतला. काँग्रेसच्या या पक्ष मेळाव्यामध्ये प्रास्ताविकामध्ये व्यक्त करताना रत्नदीप रंगारी यांनी सत्ताधारी भाजप नेत्यांनी त्यांना किती त्रास दिला आणि हा कार्यक्रम होऊ नये यासाठी त्यांच्या किती दडपण आले होते हे आपल्या भाषणातून व्यक्त केले. परंतु टायगर is back असे म्हणत सुनील बाबू केदार यांच्या नेतृत्वावर आजही nagpur जिल्हा ग्रामीण भागामधील कार्यकर्त्यांचा विश्वास हा पहिल्यापेक्षा जास्त वेगाने वाढलेला आहे आणि कुठेतरी सहानुभूतीची लाट हे केदार यांच्या पाठीमागे असल्याचे रत्नदीप रंगारी यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले आणि भाजपच्या जवळपास 400 कार्यकर्त्यांनी आज काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश घेत पंजा हातामध्ये घेतला. आज काँग्रेसच्या झालेल्या पक्ष मेळाव्याला मंचावर nagpur जिल्हा परिषदच्या अध्यक्षा मुक्ता कोकर्डे, उपाध्यक्ष कुंदा राऊत व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुरेश भोयर, सभापती अवंतिका लेकुरवाळे, सभापती दिशा चनकापुरे, कामठी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अनिकेत शहाणे, उपसभापती कुणाल इटकेलवार, संचालक नवलकिशोर डडमल, महादुला नगरसेवक तिलक गजभिये, अश्विनी वानखेडे आदी प्रामुख्याने मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संजय रामटेके, शरद मेश्राम, कैलास खेरगडे, आकाश उके, विलास बचाटे, अक्षय रहांगडाले, शंकर छत्री, शैलेश गजघाटे, संदीप मेश्राम, विकास लदडे, अनिल बोरकर, गुलाब डुकरे, आकाश रंगारी, सोनू गजवार आदी कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले.
शंकरभाऊ छत्री.
नका उभे राहू म्हणा, इकडे तोंड करा म्हणा. नरेश, नरेश, असे पलटून जा. हा. थोडा थोडा इकडे चेहरा करून घ्या.
मधून पायल मडामे, दुर्गा मुसांडे, आशा मानवटकर, दुर्पदा राऊत, द्वारका भुसाडे, करिश्मा सहारे, सयाबाई चंदनकर, छाया मडामे, मनीषा नेवारे, जया मेश्राम, वंदना मेश्राम.
हा.
दुनिया भर में सबसे अच्छा.
बंटी भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं।
भाऊ आगे बढ़ो,
प्रेरणास्थान, आमचे आधारस्तंभ आदरणीय माजी मंत्री सुनील बाबू केदार या महादुला परिसरामध्ये या ठिकाणी परत टायगर is back म्हणून ही ओळख nagpur जिल्ह्यामध्ये ना विदर्भामध्ये ओळख झालेली आहे. त्यानिमित्त सुनील बाबूंना मी हार्दिक अभिनंदन करतो की या ठिकाणी आपण आलात आणि वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिली, त्याबद्दल तुमचे हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी साहेबांना सांगू इच्छितो, साहेब या ठिकाणी आम्ही वाट पाहत होतो की आमचा नेता या ठिकाणी केव्हा येणार, कारण की 10 दिवसापासून जे चालू होतं या महादुला koradi परिसरामध्ये आमचे कार्यकर्ते जेव्हा विचारत होते आम्हाला की साहेब बाहेर केव्हा येणार, आम्हाला आनंद होतो की आपण 10 दिवसानंतर जे परत आले आणि ज्या लोकांनी तुम्हाला जे षडयंत्र रचलं त्या षडयंत्रामुळे तुम्ही जेलमध्ये जावं लागलं आणि आपण एवढे सक्षम आहात की आपण या ठिकाणी महादुला koradi परिसरामध्ये जे काही नेते आहे ते नेते एवढे प्रेशराईज करत होते आमच्या कार्यकर्त्यांना की विचारा नको. या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी जे जागा आम्ही मागितली होती शिवाजी स्मारक, त्या ठिकाणी आम्हाला पहिल्यांदा आम्ही NOC करता पोलीस डिपार्टमेंटला आम्ही परवानगी मागितली होती बागायता, पण काही राजकीय लोकांनी आम्हाला ती जागा मिळू दिली नाही. परत आम्ही म्हटलं एक पाऊल मागे घेतो, कारण की आमची सरकार नाही आहे. आम्ही सरकार असताना बी असं कधी दुजाभाव नाही केला. या परिसरातील जे राजकीय नेते आहे ते एवढे कार्यकर्त्यांना त्रास देत आहे की सांगता सोय नाही. भाषणामध्ये साहेब सांगत असतात, इथे एक मेळावा झाला, त्या भाषणात सांगितलं की काही लोक बचत गट बनवत आहे. साहेब आम्ही आता स्लम एरियामध्ये घुसलो तर यांची म्हणजे यांना असा त्रास व्हायला लागला की 15 वर्षापासून सत्ता होती, त्या लोकांचे बचत गट बनवले नाही, त्यांना कामधंदे दिले नाही, तर यांना असं वाटलं की बचत गट घेतल्यामुळे की तुम्हाला काय कामधंदे भेटणार आहे काय, यापर्यंत बोलले. या मंत्र्यांना मी सांगू शकतो की तुम्ही जेव्हा मंत्री होते ते या मंत्री 15 वर्षापासून तुम्ही या लोकांना का दिलं नाही? हे लोक आज वन वन भटकत आहे. ठीक आहे, आम्ही काँग्रेसमध्ये पराभूत झालो तरी पण आम्ही लोकांसोबत आम्ही काही संपर्क सोडला नाही. आमच्या जीवाभावाचे नाते आहे लोकांसोबत. हे लोक किती बी आम्हाला त्रास देतील तर त्रास करण्याची आमची कॅपॅसिटी झालेली आहे. साहेब तुम्हाला जेवढा त्रास देतो तेवढा आम्हालाही त्रास देतो, पण आम्ही घाबरत नाही, कारण की आमच्या वाघ आहे तर वाघाचे कार्यकर्ते बी वाघासारखे दाखवतात. या लोकांना सांगू इच्छितो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही दाखवून देऊ या परिसरामध्ये, महादुला परिसरामध्ये जे झोपडपट्टी म्हणत आहे ते झोपडपट्टी नाही, ते आमचे लोक आहे. आणि आमचे लोक एक वेळा विस्कळले म्हणून काय झालं, पुन्हा आमच्या सोबत आहे. या परिसरामध्ये सर, या परिसरामध्ये सर्व या ठिकाणी महिला मंडळ तुमच्या प्रवेशासाठी ते प्रवेश काँग्रेस पक्षात घेणार आहे आणि तुमच्या माध्यमातून या महादुला koradi परिसरामध्ये एक नवी दिशा मिळणार आहे सर. या ठिकाणी मी सर्व महिला बचत गटाच्या ज्या भगिनी आमच्या हाशमीन आरिफ खान, अनुराधा मनोज बगाटे, वैशाली हनुमंता पवार, अनिल शंकर इंगळे, राणी नवनाथ कुरटकर, रोजी आरिफ खान, महबूब हुसेन शेख, प्रमिला सुरत कुरटकर, फुलाबाई सुरेश पवार, पूजा अर्जुन रामटेके, शबाना शेख, सोनू निगाडे या सर्व महिला आपल्या उपस्थितीमध्ये काँग्रेस पक्षात प्रवेश करत आहे सर. या ठिकाणी आपण त्यांना त्यांचे स्वागत करावं असं मी त्यांना विनंती.
एका साईडला उभे लोक.
इधर रुको, जाओ मत.
क्या नाम पहली बार अनाउंसमेंट कितना मालूम पड़ जाता है.
क्या मतलब है हमको भाव के उसको देना, हम पंजे वाले हैं, सुनो जी हम पंजे वाले हैं.
एकीकडे राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे आणि दुसरीकडे विधान परिषद सदस्य chandrashekhar bawankule यांच्याकडे एक हाती सत्ता असतानाही भाजपातील 400च्या जवळपास कार्यकर्त्यांनी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश घेणं आणि काँग्रेसची सत्ता नसतानाही sunil kedar आणि रत्नदीप रंगारी यांच्या नेतृत्वावर विश्वास करत कार्यकर्त्यांचा हा मेळावा यशस्वी होणं हे भाजपसाठी आता धक्का मानला जातो. आता भाजपकडनं महादुल्यामध्ये परत एखादा पक्ष मेळावा होतो का याकडे आता जनतेचे लक्ष लागले आहे.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.